प्रवरा फुटवेअर संगमनेर तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर शहरामध्ये काळे कोचिंग क्लासेस संगमनेर आणि अकोले यांच्या वतीनं इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक संतोष पाचपुते, संजीवनीचे medical admission guide Mukund Bhor, J S P M college पुणेचे कुटे, नाडकर्णी, तळे या मान्यवरांनी विद्यार्थ्यांना करिअरविषयी मार्गदर्शन केलंय. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार काळे कोचिंग क्लासेसचे संचालक डॉक्टर संदीप काळे, वर्षा संदीप काळे आणि अनिकेत कोठवण यांनी केला.
करिअर संदर्भातला गायडन्स आपण आयोजित केलेला आहे. तर सुरुवातीला तुम्ही काळे कोचिंग क्लासेसमध्ये ऍडमिशन घेतलंय. या कोचिंग क्लासेस बद्दल तुम्हाला थोडीफार माहिती असावी म्हणून मी थोडक्यात काळे कोचिंग क्लासेसची माहिती तुम्हाला देणार आहे. काळे कोचिंग क्लासेस मी स्वतः पंधरा एप्रिल दोन हजार एक ला सुरू केलंय. साधारणतः तेवीस वर्ष झाले क्लासेसला. एक वर्षानंतर मी अकोल्यामध्ये ब्रँच चालू केली आणि त्यानंतर साधारणतः तीन वर्षानंतर मी संगमनेरमध्ये दुसरी ब्रँच चालू केली. सुरुवात माझी देवठाण गावापासून झाली होती. दोन हजार एक ला मी जेव्हा बारावी नंतर एफ वाय बी एस सी ला ऍडमिशन घेतलं होतं, जे माझं गॅप इयर होतं, त्यावेळेस मी क्लासेसमध्ये आलो आणि काळे कोचिंग क्लासेस या नावाने क्लासेस सुरू केले. आज सुरुवात माझी क्लासेसची फक्त एकोणावीस मुलांवरती झाली होती. पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या वर्षी एकोणावीस मुलं क्लासेसला होते, परंतु आज तेवीस वर्षामध्ये साधारणतः सतरा ते अठरा हजार विद्यार्थी महाराष्ट्रात नव्हे तर साधारणतः जगाच्या कुठल्याही कोणा कानाकोपऱ्यामध्ये आज आपले विद्यार्थी आहेत. सर्वात जास्त आपले विद्यार्थी इंजिनिअरिंग फॅकल्टीमध्ये आहेत, मेडिकल फॅकल्टीमध्ये पण आपले असंख्य विद्यार्थी आहेत आणि सर्वच क्षेत्रामध्ये साधारणतः काही विद्यार्थी आता सध्या तहसीलदार आहेत, कोण आरटीओ आहे, तर असे सर्व विद्यार्थी मला बोलवण्याचा विचार होता, परंतु प्रत्येकाचा टाइम मॅनेजमेंट, सर्वांच्या पाठीमागे कामं या कारणास्तव फक्त मी या वर्षीचे विद्यार्थी माझे जे त्यांच्या करिअरच्या संदर्भात विचार करताय, अशा विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स व्हावं यासाठी आपण हा प्रोग्राम आयोजित केलाय. सर्वात महत्वाची गोष्ट तर अशी सांगेल की तुमच्यासाठी आम्ही पूर्ण लक्ष देऊन आणि तुम्हा सर्वांना करिअरमध्ये सेट करण्यासाठी आम्ही सदैव काम करतो. तुम्हाला माहित असेल की मी ऍडमिशनच्या वेळेसच सुरुवातच अशी करतो की सीईटीच्या क्लासमध्ये एकदाही तुम्हाला सुट्टी दिली जाणार नाही आणि एकही दिवस आपण सुट्टी न घेता आपण क्लास चालू, ते मी करून दाखवलं हे तुम्हालाही माहित आहे. आपण एकही दिवस सुट्टी घेत नाही सीईटीच्या क्लासमध्ये आणि याचं एकमेव कारण असं असतं की तुमचा अभ्यासक्रम कंप्लीट करून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळतील यासाठी आपण प्रयत्न करतो.
टायगरचा जर स्पीड बघितला तर तो आहे फिफ्टी किलोमीटर पर आवर आणि डिअरचा स्पीड बघितला तर तो आहे नाईन्टी किलोमीटर पर आवर. पण टायगर मला खाणार या भीतीने डिअर नेहमी टायगरची शिकार बनतो. आणि टायगरला एकच असतं की माझा फोकस डिअर आहे, कारण ते माझं मील आहे, म्हणून टायगर त्याला खाऊ शकतो. ऍट ऍक्च्युअल कधीही डिअर काय करतो तर तो मागे बघत होतो, हा आला, हा आला, आला, ह्याच्यात त्याचा स्पीड कमी झालाय त्याच्या लक्षात येत नाही. आणि वन फाईन डे ह्या डिअरला टायगर खातो. आता हे आपल्यावर आहे, आपल्याला डिअर बनायचंय की टायगर बनायचंय. Failures are the part of life.
आता मेडिकल फील्डमध्ये जर कोणाला इथं किती जण इंटरेस्टेड आहे की मला मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे, किती जण इंटरेस्टेड आहे हात वरती करा. Medical field, B M S, M B B S, B D S, हां ठीक आहे, हात खाली करा. एक सांगतो तुम्हाला, एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवा. याच्या आधी काय प्रकार व्हायचा की एखाद्याला जर मनासारखं कॉलेज मिळालं नाही, मार्क्स कमी असले किंवा काही कारण असलं, तर त्याला एक आपल्याकडे फार म्हणजे अफवा होती की मेडिकलला जायचं म्हणजे पंचवीस लाख, पन्नास लाख, एक कोटी रुपये लागतात, बरोबर आहे ना? आता तसला प्रकार शासनाने ठेवला नाही. मेडिकल फील्डच्या ऍडमिशन्समध्ये जर तुम्हाला मनासारखं कॉलेज मिळालं नाही, मार्क्स कमी आले, जर तुम्हाला एम बी बी एस मिळालं नाही, तुम्ही बी एम एस ला आलात, तिथेही ऍडमिशन मिळत नसेल, तर मॅनेजमेंट कोटा हा शासनानं आता त्यांच्या ताब्यात घेतलाय. म्हणजे जर तुम्हाला एखाद्या कॉलेजला मॅनेजमेंट कोट्यातून ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याची फीज किती असावी हे त्या कॉलेजचे मालक किंवा कोणी ठरवत नाही, तर हे ठरवतं राज्य शासन, एफ आर ए ठरवतं, ठीक आहे ना. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता मेडिकलला ऍडमिशनला अजून बराच वेळ जायचा आहे, तुम्ही सगळे सीईटीची तयारी करताय, तर ह्या तयारीमध्ये तुम्ही फॉर्म फिलिंग करताना, कॉलेजचं सगळं निवडताना तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी इथं लोक आहेत. अनेक काउन्सिलर मार्केटमध्ये फिरतायत की ज्यांना या गोष्टीचं नॉलेज नसते.
ठीक आहे ना? तुम्ही जाऊन सायबर कॅफेमध्ये कुठेतरी फॉर्म भरताय, रजिस्ट्रेशन करतात, ह्या गोष्टी थोड्या अवॉइड करा. सरांनी जसं सांगितलं की एखाद्या गोष्टीची अडचण येते, तुम्ही सरांना फोन करा, सर आमच्याशी संपर्कात आहे. सरांचा फोन निम्म्या रात्री पण आम्ही उचलतो, कारण की सर इथं कशासाठी बसलेत? तुमच्या सगळ्यांसाठी. मग आम्हाला माहिती आहे सरांचा वैयक्तिक कामासाठी आजपर्यंत कधी फोन आला नाही. कुठल्या तरी ऍडमिशनसाठी, कुठल्या तरी मेडिकलच्या ऍडमिशनसाठी, इंजिनिअरिंगच्या ऍडमिशनसाठीच सरांचा फोन येतो आणि तेही आम्ही लगेच उचलून सरांना काय असेल ते लगेच सांगतो. त्याच्यामुळे जरा मार्गदर्शन घ्या.
कुठलीही कन्सेप्ट असेल ती कुठलीही कन्सेप्ट कशा पद्धतीने अप्लाय केली जाते, त्या कन्सेप्टचा डेली लाईफमध्ये वापर काय आहे. कारण सायन्स म्हणजे काय असते तर पूर्ण आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टींचाच एक फक्त अभ्यासक्रम असतोय. तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये आपल्या क्लासमध्ये तिन्ही विषयांसाठी सांगितल्या जातात. याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट सर्वांसमोर आहेतच. मॅथ्स या विषयामध्ये कुणाला आउट ऑफ मार्क्स पडू शकतात असं कोणी विचारही केला नसेल, त्या काळामध्ये सरांनी करून दाखवलं की मॅथ्समध्ये सुद्धा बारावी सायन्सला इयत्ता दहावीमध्ये आउट ऑफ घेणारे विद्यार्थी वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस एका बॅचला होते. हे फक्त आणि फक्त एका गोष्टीमुळे झालं, ते म्हणजे बेसिक कन्सेप्टचा क्लिअरन्स. कारण तुम्ही जर बोर्डाचा पेपर पाहिला तर बोर्डाचा पेपर हा कधीच एक्सरसाइज मधून नसतो, तो पूर्णपणे तयार केलेल्या क्वेश्चन्स पासून असतो आणि तयार केलेले क्वेश्चन्स हे पेपरला गेल्यानंतर आठवायचे असतात, त्यांना अप्लाय करायचं असतं आणि कशा पद्धतीने अप्लाय करणार हे आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर बेसिक कन्सेप्ट खूप महत्वाचे असते. त्यानंतर संगमनेरने कधीच न पाहिलेली गोष्ट आपण करून दाखवली. संगमनेरमध्ये फिजिक्स या विषयामध्ये आउट ऑफ एकही विद्यार्थी नव्हता आणि ज्यावेळी क्लासमध्ये मी बोललो की फिजिक्समध्ये सुद्धा आउट ऑफ मार्क्स पडू शकतात तर विद्यार्थी हसले. मी त्याच वेळी विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की ज्यांना हसतात तेच इतिहास रचतात आणि फिजिक्समध्ये सुद्धा आपण संगमनेरला हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड दाखवलं. हे फक्त आणि फक्त एकाच गोष्टीमुळे झालं, ते म्हणजे बेसिक कन्सेप्ट. बेसिक कन्सेप्ट ज्याच्या क्लिअर असतात त्याला सीईटी असेल, जे डबल ई असेल, नीट असेल, नाटा असेल, कुठलीही एंट्रन्स एक्झाम असू द्या, त्यामध्ये बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर काहीच अडचण जी आहे ती अडचण येत नाही.
व्हीजेएनटी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमचं कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट आणि non creamy layer certificate, S C S T कॅटेगरीसाठी तुम्हाला नॉन क्रिमिलेयरची गरज पडत नाही, परंतु व्हीजेएनटी आणि ओबीसी कॅटेगरीसाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी बरोबरच नॉन क्रिमिलेयर या सर्टिफिकेटची गरज हवी असते. याच्यामध्ये तुमची उत्पन्न मर्यादा ही आठ लाखाच्या खाली असावी आणि असं नसेल तर त्या क्षेत्रातले जे काही तज्ज्ञ असतील, जे सर्टिफिकेट काढून देणार असतील, कृपया त्यांना भेटा. कारण मी पाहिलेले भरपूर लोकांचं उत्पन्न खूप जास्त आहे, खूप जास्त आहे. म्हणजे ऑन पेपर त्यांचा फॉर्म सिक्स फॉर्म सिक्स्टीन घ्या किंवा त्यांचा इन्कम टॅक्सचा रिटर्नचा फॉर्म घ्या, ह्याच्यामध्ये उत्पन्न तर पाहिलं खूप जास्त येतं, तरीसुद्धा सर्टिफिकेट मुलांकडे कास्ट व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिनल सर्व असतं. तर माझी विनंती आहे की आजकाल जे काही खर्च आहे किंवा जी महागाई आहे त्या हिशोबाने तुम्हाला जे योग्य वाटतं, तुमच्या पॅरेंट्सला किंवा जे पॅरेंट्स उपस्थित आहेत तुमच्या पाल्यासाठी जे योग्य वाटतं त्या हिशोबाने तुम्ही निर्णय घ्या. तुमचे कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे रेडी झाले पाहिजे. आणि ओबीसी कॅटेगरी साठी सुद्धा same caste certificate, caste validity आणि नॉन क्रिमिनल. आता फीजचा डिफरन्स मगाशी पाचपुते सरांनी दाखवला होता. जर ओपन कॅटेगरीला जर एक लाख फीज असेल तर ओबीसी कॅटेगरीला पन्नास हजार फीज पडते. त्याचप्रमाणे एका E W S economically weaker section म्हणजे ज्यांचं आर्थिक उत्पन्न कमी आहे, आठ लाखापेक्षा कमी आहे, त्यांनी सेपरेटली दहा टक्के आरक्षण आहे. म्हणजे साठ जागा जर असेल तर सेपरेटली दहा टक्के जागा दहा टक्के जागा ज्या आहेत म्हणजे सहा जागा एक्स्ट्रा त्या त्यांच्यासाठी राखीव असतात. आता याचा ॲडव्हान्टेज कसं होतं की एखादा म्हणतो की नाही मी ओपन कॅटेगरीमधनं भरतो, परंतु साठ टक्के साठ जागांचं जर विभाजन केलं तर त्याच्यामध्ये फक्त एक सतरा ते अठरा जागाच ह्या ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी येतात. आणि त्यामधनं मुलं आणि मुली असं जर प्रतवारी जर केली तर नऊ जागा मुलांसाठी, नऊ जागा मुलींसाठी. मग नऊ जागा ओपन ज्या आहेत त्याला तुम्ही अप्लाय करायचं की डायरेक्टली ज्या ई डब्ल्यू एसच्या सहा जागा अवेलेबल असतात तुम्हाला डायरेक्टली जर तुम्ही सर्टिफिकेट काढलं तर, म्हणजे तुम्ही सहा प्लस नऊ जागांना एलिजिबल होतात. अशा भरपूर काही सोयी सुविधा उपलब्ध आहेत. आणि ज्यांना ई डब्ल्यू एस नाही शक्य त्यांनी ईबीसी प्लीज काढून घ्या, ईबीसी सर्टिफिकेट. तर ईबीसी सर्टिफिकेटसाठी त्यांना फक्त इन्कम इन्कम सर्टिफिकेट काढावं लागतं आणि शेतकरी असल्याचं अल्पभूधारक असल्याचा एक दाखला लागतो आणि तो जर असेल तर ईबीसी सर्टिफिकेट भेटून जातं आणि तुम्हाला त्या स्कॉलरशिपमध्ये साधारण तुमचे एक लाख फीजमध्ये पन्नास टक्के सवलत भेटते. म्हणजे ओबीसी, ईबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी पन्नास टक्के फीजची सवलत उपलब्ध आहे.
दरवर्षी बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शनचा कार्यक्रम होत असतो. सक्सेस तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला तुमचा जन्म झाल्यापासून झिरो ते पुढचं आयुष्य माहित नाही कोणाचं किती आहे, पण झिरो टू स्ट्रेट लाईन बघितली तर तुमच्या एजनुसार तुम्हाला एकच काम दिलं आई वडिलांनी, एज्युकेशन. म्हणजे एखादी सक्सेसची व्याख्या सांगायचं म्हटलं, सक्सेस म्हणजे एखादी गोष्ट रिपीट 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 करणे. Yes or no? Hello, for example Sachin Tendulkar, cricket bat cricket bat success. तसं तुम्हालाही जन्मल्यापासून तुम्हाला आतापर्यंत बारावीपर्यंत एकच टार्गेट दिले, कोणतीही अर्निंग सोर्स न करता तुम्ही शिक्षण घ्या. आणि तेच तुम्हाला पाचपुते सरांनी सांगितलं की टाइम मॅनेजमेंट, आणि त्या सक्सेस जोरावरती तुम्हाला पुढचं भविष्य कळणार आहे. थोडक्यात तुम्हाला महागाईचा पण अंदाज करतो. एकोणीसशे वीस ते चाळीस मध्ये दहा रुपयामध्ये दोघं नवरा बायको आणि बच्चो आनंदानं जगत होते. आणि तुम्हाला येणाऱ्या पिरियडमध्ये तुमचं ज्यावेळेस ऍडमिशन होईल, म्हणजे दोन हजार पंचवीस पासून पुढं सत्तेचाळीस पिरियडचा जर महागाईचा जर रेट काढला तर दहा महागाई दर वीस वर्षांनी दहा दहा पटीनं वाढत जाते. त्यामुळे तुमचा पगार लिहून ठेवा की दोन हजार चोवीस पासून, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस करिअर कराल इंजिनिअरिंग, दोन हजार तीस किंवा दोन हजार सत्तेचाळीस या पिरियडमध्ये तुमचा पगार महिन्याला दहा लाख इथे बसलेल्या प्रत्येकाचा असला तरच तुम्ही आनंदाने जगू शकता, कारण महागाईचा रेट तसा. तर सर्वांना माझ्या शुभेच्छा.
प्रथमतः एक लक्षात घ्या की ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षा देताय, C E T examination proper preparation हे तुमचं झालेलं आहे. त्याच्यानंतर ॲडमिशन प्रोसेस आणि डिफिकल्टी सांगायला खरं तर एक तज्ज्ञ व्यक्तींची टीम या ठिकाणी आलेली आहे. स्कॉलरशिप आणि बाकीचे इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळतील. मग मूळ मुद्दा काय आहे तो म्हणजे तुमच्या येणाऱ्या सीईटीच्या परीक्षेचा. खऱ्याचा असं होतं की तुमची सीईटीची परीक्षा ही साधारणतः पंचवीस एप्रिल ते तीस एप्रिलच्या दरम्यान व्हायला पाहिजे होती, परंतु आता ही सीईटीची परीक्षा पाच मे ते सतरा मे अशी पुढे गेलेली आहे. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी एक चौदा दिवसांचा बफर टाईम मिळालेला आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. कुणाला कम्प्युटर इंजिनिअरिंग करायचं आहे, कोणाला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करायचं आहे, कोणाला सायंटिस्ट व्हायचं आहे, कोणाला आर एन डीमध्ये जायचं आहे, कोणाला एरोस्पेसमध्ये जायचं आहे. आणि आपल्या काळे कोचिंग क्लासमध्ये अनेक विद्यार्थी, हजारो विद्यार्थी आजपर्यंत या सगळ्या कोर्सेसला गेलेले, त्यामुळे मार्गदर्शन करायला तुम्हाला एक सजग टीम आहे. त्यामुळे तुम्ही फक्त एखादी ब्रांच सांगितली तरी तुम्हाला मदत करायला भरपूर लोक आहेत. मग मूळ मुद्दा कुठं येणार आहे तर तो पहिला येणार आहे आता जी मुलं सीईटी परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी. कुठलंही करिअर निवडताना काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याच्यामध्ये पहिला पार्ट असतो तो म्हणजे family goal, financial goal, educational goal, physical goal आणि करिअर गोल. याचा खरा अर्थ काय ते नीट सांगतो. फॅमिली गोल, जर एखादा विद्यार्थी संगमनेरचा असेल, त्याचा आडनाव थोरात असेल, या ठिकाणी त्यांच्या भरपूर जमिनी असतील, वडील बागायतदार असतील आणि पैसे असतील, आणि अशा मुलाला जर कदाचित सत्त्याण्णव किंवा अठ्ठ्याण्णव पर्सेंटेज मिळाले तरी कदाचित हा विद्यार्थी कम्प्युटर इंजिनिअरिंगला जाणार नाही. तो कदाचित सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच निवडेल, कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय चालू करेल आणि एखादा फ्लॅट तीस चाळीस पन्नास लाखाला विकेल, कारण तो फ्लॅट बनवायची किंमत फक्त बारा ते चौदा लाख असते. दुसरा असतो फायनान्शियल गोल. एखाद्याला आर्थिक गुणवत्ता काय पाहिजे आणि त्यानुसार त्यांनी केलेली निवड. म्हणजे आज आमच्या इंजिनिअरिंगमध्ये पण आम्ही हे म्हणतो की मुलं हे चेक करतात की कुठल्या इंजिनिअरिंगला जायचं यापेक्षा कुठल्या इंजिनिअरिंगचे पॅकेजेस जास्त आहेत आणि मग त्याच्यात काय निवडायचे. मग मेडिकलमध्ये पण हाच गुणधर्म येतो, फार्मसीला पण हाच येतो, आर्किटेक्चरला पण येतो. एज्युकेशनल गोल, मूळतः तुमची आवड कशात आणि तुम्हाला ते जमतं का. म्हणजे आज सगळे कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणतायत म्हणून तुम्ही कम्प्युटर इंजिनिअरिंग करताय का तुम्हाला आवडतंय म्हणून तुम्ही करताय. बऱ्याच जणांना हे माहिती नाही की टोटल इंजिनिअरिंगच्या जवळपास बहात्तर ब्रांचेस आहेत आणि या बहात्तर ब्रांचेसमध्ये सगळ्यात मोठी अर्निंग फॅक्टरी जी आहे ती फूड अँड ड्रग इंडस्ट्री याच्यामध्ये येते. आणि याच्यामध्ये तुमच्या ऊसाच्या मुळीपासून साखर तयार करणे हा महाराष्ट्रातला तिसरा लार्जेस्ट बिझनेस आहे. म्हणजे जर एखाद्या शुगर इंडस्ट्रीचं इंजिनिअरिंग केलं तर तो त्याच्यामध्ये चांगलं करिअर करू शकतो, कारण विशेष ठिकाणी तुमचे बिझनेस असतात त्या ठिकाणी दैनंदिन गरजेमध्ये तुम्हाला शुगर हा लागणार आहे, तर तशा पद्धतीने तुम्ही विचार करू शकता. चौथा फिजिकल गोल, जर एखाद्या विद्यार्थ्याने दहावी केली आहे, बारावी केली आहे आणि त्याला मीडियम टक्के पडतात, म्हणजे साठ पासष्ट टक्के पडतात, तो जास्त हुशार नाही, तो सीईटीचा अभ्यास केलेला आहे पण जेमतेम आहे, तर अशा विद्यार्थ्यांची जर उंची चांगली असेल, उंची तब्येत चांगली असेल तर अशा विद्यार्थ्यांनी बारावीनंतर N D A national defence अकॅडमीची exam द्यावी, Indian Army, Indian Navy, Indian Air Force याच्या एक्झाम्स द्याव्या आणि त्यात करिअर करावं. कारण होतं काय की अशा ठिकाणी तुम्हाला मेंटल ग्रोथ जरी जास्त नसली तरी फिजिकल हेल्थ चांगली असल्यामुळे तुम्ही त्याच्यात करिअर करू शकता. आणि फायनली एक्झॅक्टली ड्रीम करिअर, म्हणजे तुम्हाला ते करायचंच होतं म्हणून तुम्ही ते करताय. And focus, organise and priority. या ठिकाणी माझे साडेपाच मिनिटं संपलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये नीटचा टक्का कमीच, कारण अकरावी बारावीच्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला एक लक्षात ठेवलं पाहिजे की अकरावी बारावीच्या नीटच्या प्रिपरेशन करताना तुम्हाला एन सी आर टीची जी बुक्स आहेत, ज्याला आपण सी बी एस ई सिलेबसची बुक्स म्हणतो, त्याचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करा, विशेषतः नीटसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना. आता इंजिनिअरिंगच्या बाबतीत जी बातमी येते ती अशी असते, जिल्ह्यात सेहेचाळीस हजार जणांनी दिली सी ई टी, पुणे विभागामध्ये नगर विभाग, सोलापूर विभाग, सातारा विभाग एकूण या वर्षी साधारणतः सहा लाख एकोणचाळीस हजार विद्यार्थी सी ई टीची परीक्षा देत आहेत. महाराष्ट्रात इंजिनिअरिंगच्या जागा आहेत एक लाख एकतीस हजार, मेडिकलच्या जागा आहेत साधारणतः साडेबावीस हजार, फार्मसीच्या जागा आहेत साधारणतः सोळा हजार सहाशे. अशा पद्धतीने जर बघितलं तर आर्किटेक्चरच्या जागा आहेत चार हजार आठशे ऐंशी. आणि या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या कॉलेजेस किंवा ब्रांचेसला ॲडमिशन घ्या, त्यामुळे तुमच्यासाठी चांगलं कॉलेज आणि चांगली ब्रांच याच्यामध्ये कॉम्पिटिशन राहणारच आहे. त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर मला एका बातमीने साधारणतः चार वर्षापूर्वी त्रास द्यायला सुरुवात केली आणि ती बातमी ही होती. ती बातमी जरी नीट दिसली नाही तरी मी तुम्हाला समजून सांगतो. M H T C E T परीक्षेमध्ये कदम अभंग यांची बाजी. इथे एक बातमी आहे ती मी वाचून दाखवतो. राज्यामध्ये एक हजार दोनशे साठ परीक्षा केंद्रांवर दहा मे रोजी सी ई टी परीक्षा घेण्यात आली. त्यामध्ये चार लाख पस्तीस हजार सहाशे सहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. यापैकी चार लाख एकोणीस हजार आठशे चार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. याचा अर्थ चार लाख पस्तीस हजार मुलांनी फॉर्म भरला होता, परीक्षेला फक्त चार लाख एकोणीस हजार मुलं गेली, म्हणजे जवळपास साडेसोळा हजार मुलं सी ई टीच्या टेन्शनमुळे परीक्षेलाच गेली नाहीत. The first part, मगाशी अनिकेत सरांनी जी काही गोष्ट सांगितली ती खूप महत्त्वाची होती की public communication, public speech, stage daring हे आम्ही तुमचं का डेव्हलप करतोय, कारण कुठलीही परीक्षा आल्यानंतर त्याची भीती तुम्हाला येते, परंतु ती परीक्षा जर तुम्हाला द्यायची तेवढा तरी कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये असला पाहिजे. पुढची परीक्षेचा निकाल मात्र अजून भयानक आहे ह्या बातमीमध्ये. या परीक्षेचा निकाल चार जून रोजी होता, मात्र सी ई टीने तो शनिवारी जाहीर केला. आता इथं पुढची बातमी नीट सांगतो. पी सी बी गटात जान्हवी मोकाशी हिने एकशे त्र्याऐंशी तर पी सी एम गटात मोना गांधीने एकशे एकोणनव्वद गुण मुलींमध्ये मिळून प्रथम क्रमांक पटकावला. पी सी बी गटातून सोळा हजार पाचशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना शंभरहून अधिक गुण मिळाले. पी सी एम गटात गतवर्षी तेवीस हजार अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना शंभरपेक्षा जास्त गुण होते, यंदा हे प्रमाण बावीस हजार आठशे चव्वेचाळीस आहे. बरेचसे विद्यार्थी अशा पद्धतीची तयारी करतात. आतापर्यंत जर तुम्ही तशी तयारी केली असेल तर चांगली गोष्ट आहे, पण इथून पुढे मात्र मी तुम्हाला एक विनंती करेल, ती विनंती अशी की जर आज तारीख असेल समजा एकोणीस तारीख, तर इथं साधारणतः एखादा पंकज नावाचा मुलगा बसलाय, तिथे एखादी प्रिया नावाची मुलगी बसली, त्या मुलांनी आणि मुलींनी करायचंय काय, येणाऱ्या पुढच्या रविवारी येणाऱ्या पुढच्या रविवारी आपल्या काळे कोचिंग क्लासला यायचं, तिथं बसायचं, लॅपटॉप उघडायचा आणि एक टेस्ट द्यायची, आणि टेस्ट तीनच तासात द्यायची. आणि तीन तासात देताना एक लक्षात घ्यायचं की मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्रीचा तुम्ही जेव्हा पहिली टेस्ट द्याल ना तर दीडशे पैकी बघा तुमचे तीन तासामध्ये ना फार फार तर एकशे सात, एकशे आठ किंवा एकशे नऊ क्वेश्चन होणार आहे, पण ते लॅपटॉपवर द्यायची, ते लॅपटॉपवर द्यायचं. मग त्याच्या पुढच्या रविवारी म्हणजे समजा मी आज म्हटलं की वीस तारखेला एखाद्या मुलाने पेपर दिला तर तोच मुलगा काय करेल, सव्वीस तारखेला मुद्दामून आपल्या संगमनेरच्या ब्रांचवरनं अकोलेच्या ब्रांचला जाईल.
तिथं लॅपटॉप घेऊन जाईल, तिथं पेपर देईल. तर तुम्ही म्हणाल सर असं काय, मी राहायला संगमनेरला आहे, माझा एक पेपर मी इथं दिलेला आहे, दुसऱ्या पेपरला तुम्ही मला अकोल्याला का पाठवता? कारण तुमचं घर आणि तुमचं सेंटर हे घरापासून लांब असतं, जायला अर्धा पाऊण तास लागतो, यायला अर्धा पाऊण तास लागतो आणि त्याची मेंटली तयारी नाही झाली पाहिजे. मग तुम्ही दुसरा पेपर जाऊन कुठं द्याल? अकोलेला. पण तिथे गेल्यावर अजून एक बदल करायचा. पहिला पेपर तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर दिला होता ना, आता मित्राचा लॅपटॉप घ्यायचा, त्याचा माऊस घ्यायचा, त्याच्यावर पेपर द्यायचा. कारण तुम्ही जेव्हा सेंटरला पेपर द्यायला जातात ना, तर सेंटरला पेपर द्यायला जाताना एक घोळ उडतो. तो घोळ असा असतो की तिथं माऊस, मॉनिटर, स्क्रीन ह्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि तिथं सुद्धा सायकोलॉजिकल फरक पडतो. आता माझ्यासमोर एक चांगलं उदाहरण आहे, जे नाडकर्णी सर इथं बसलेले, नरे कॅम्पसला त्यांनी एक्झाम चालू होती आणि एक्झाम चालू असताना एका मुलाचा माऊस खराब झाला होता. सरांच्या लगेच लक्षात आलं, सर पटकन गेले, त्यांनी तिथला जुना माऊस काढला, नवीन माऊस बसवून दिला. काय झालं, त्या विद्यार्थ्याला पेपर नीट देता आला. ती क्रेडिट सरांचं आहे. पण जर त्या विद्यार्थ्यांनी सांगितलंच नसतं की सर माझा माऊस खराब आहे, तर सरांनाच कळालं नसतं. त्यामुळे तुम्ही सेंटरला कमीत कमी एक तास आधी पोहोचा, तुमचा माऊस नीट आहे का, स्क्रीन नीट आहे का, डेस्कटॉप नीट आहे का, दिसतंय का नीट, ब्राईटनेस क्लिअर आहे का, हे सगळे चेक करून घ्या आणि त्यानंतर ती एक्झाम द्या. कारण त्या तीन तासामध्ये तुम्हाला हे ठरणार आहे की तुमचं पॅकेज चार वर्षानंतर तुमचं पॅकेज चार वर्षानंतर चार लाख रुपये असणार आहे का चाळीस लाख रुपये असणार आहे. त्या तीन तासाच्या परीक्षेवर हा सगळा गोंधळ आहे. आणि या पद्धतीने तुम्ही कमीत कमी तीन ऑनलाईन टेस्ट द्या, तीन ऑनलाईन टेस्ट द्या आणि चौथ्यांदाच तुम्ही सहा मे, आठ मे, नऊ मेला सीईटीला जा. आपलं होतं काय माहिती का, संगमनेरच्या भाषेमध्ये आपण आहे ना गल्लीबोळात खेळतो, आपण गल्लीबोळात खेळतो क्रिकेट, ते पण प्लास्टिक बॉलवर, ते पण एक टप्पा आउट. आणि मॅच खेळायला गेल्यावर कळतं स्टेडियममध्ये आपल्या गल्लीपेक्षा हे ग्राउंड दहा पट मोठं आहे, पब्लिक आहे, स्टेडियम आहे, क्राऊड आहे आणि आपण नव्वद टक्के वेळा टेन्शन घेतो. सीईटीचा हा सगळ्यात मोठा गोंधळ आहे की नव्वद टक्के मुलं अंडर टेन्शन, अंडर डिप्रेशन जातात. ह्याच्यामध्ये काही नियम आहेत, ते नियम नीट सांगतो तुम्हाला. फर्स्ट, प्रिपरेशन मेथड तुमचं चांगलं झालेलं आहे, कारण आपल्याला काळे कोचिंग क्लासला मी स्वतः जवळपास नऊ वर्ष झाली आहेत, अजून एक वर्ष पूर्ण झालं तर आम्ही डबल डिजिटला जाऊ. दुसरी गोष्ट, लॉजिकल स्टडी तुमची झालेली आहे, टाइम बाउंड कंडिशन झालेली आहे. मेन आहे टेस्ट प्रॅक्टिस, तुमचं ते पाचवं पार्ट आहे टेस्ट प्रॅक्टिस, ही तुम्ही लॅपटॉपवर द्या, कम्प्युटरवर द्या, मॉनिटरवर द्या, पण त्याची प्रॅक्टिस करा आणि कमीत कमी तीन वेळा तरी टाइम लावून ती टेस्ट द्या आणि त्याच दिवशी मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री किंवा मॅथ्स, केमिस्ट्री, बायो हा पेपर तुमचा झाला पाहिजे.
या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. तर बारावीच्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कारही केला गेला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.